आज आपण मराठी चित्रपटसृष्टीत दादा कोंडकेंची आये म्हणजेच आईची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री रत्नमाला यांचा जीवनप्रवास पाहणार आहोत. अभिनेत्री रत्नमाला यांचा जन्म बावीस जून एकोणीसशे तेवीस रोजी झाला. चित्रपटसृष्टीला तब्बल एक्कावन्न वर्षे आपल्या अभिनयाची चुणूक दाखवणाऱ्या अभिनेत्री म्हणजेच रत्नमाला. त्यांचे पूर्वीचे नाव कमल भिवंडकर असे होते. मेळ्यामध्ये काम करत असतानाच वयाच्या चौदाव्या वर्षी त्यांना दादासाहेब तोरणे यांच्या भगवा झेंडा या चित्रपटात भूमिका मिळाली. दादासाहेब तोरणे यांनीच त्यांचे कमल हे नाव बदलून रत्नमाला असे केले. या चित्रपटातील भूमिकेमुळे लक्षात आलेले दिसण्यातले आणि अभिनयातले देखणेपण त्यांना अनेकानेक चित्रपटांमध्ये भूमिका मिळवून देत राहिले आणि त्याचबरोबर त्यांची अभिनय कारकीर्दही घडवत राहिले. भगवा झेंडा या चित्रपटानंतर रत्नमाला यांनी सरस्वती सिनेटोनच्या माझी लाडकी या चित्रपटात नायिकेची भूमिका मिळाली. या भूमिकेमुळे रत्नमाला यांना चित्रपटसृष्टीत स्थैर्य मिळाले, नाव मिळाले आणि एक एक पायरी यशाच्या शिखरावर त्या चढू लागल्या. त्यानंतरचा रत्नमाला यांचा महत्त्वाचा चित्रपट म्हणजे प्रभात फिल्मचा दहा वाजता. यात त्यांनी साकारलेली आधुनिक सुशिक्षित तरुणीची भूमिका त्यावेळी खूप गाजली. मराठी चित्रपटसृष्टीत आपले बस्तान बसल्यावर त्यांनी आपला मोहरा हिंदी चित्रपटसृष्टीकडे वळवला. त्यांनी हिंदीतही एकापेक्षा एक सरस चित्रपट दिले. प्रकाश पिक्चर्सचा त्यांचा चित्रपट होता स्टेशन मास्तर. रत्नमाला यांनी केलेली अभिनयाची जुगलबंदी पाहून प्रेक्षक इतके मोहून गेले की हा चित्रपट रौप्य महोत्सवी ठरला. या चित्रपटातील अभिनयाने त्यांच्यातील आत्मविश्वास वाढीला लागला आणि त्यांनी हिंदीतील आघाडी नायिका होण्याचा मान पटकावला. त्यानंतर त्यांची नायिका म्हणून पोलीस, पनघट, कविता, विक्रमादित्य या हिंदी चित्रपटांमधूनही कामे केली. हिंदी चित्रपटसृष्टीत काम करत असतानाच त्यांनी मराठीत रुक्मिणी स्वयंवर, माझा राम गोकुळचा राजा, रामराम पाहुणं, सांगते ऐका, मानिनी, रंगपंचमी, वैजयंता, गरिबाघरची लेक, जावई माझा भला, यालाच म्हणतात प्रेम, धन्य ते संताजी धनाजी, धर्मकन्या, कोर्टाची पायरी, काळी बायको, मुंबईचा जावई या चित्रपटांमधून महत्त्वपूर्ण भूमिका साकार केल्या. पण आजच्या पिढीला रत्नमाला या नावापेक्षा त्या परिचित आहेत त्या आये म्हणून, त्याही दादा कोंडके या अवलियाच्या आये म्हणून. रत्नमाला यांनी वयपरत्वे चरित्रभूमिका करायला सुरुवात केल्यावर दादा कोंडके यांच्या विनोदी चित्रपटांची रेलचेल मराठी चित्रपटसृष्टीत सुरू झाली आणि आई म्हणून पडद्यावर एकच नाव झळकू लागले ते म्हणजे रत्नमाला. त्यांनी आई म्हणून साकारलेल्या चित्रपटांची बरीच नावे आहेत. सोंगाड्या, एकटा जीव सदाशिव, हऱ्या नाऱ्या जिंदाबाद, थापाड्या, पांडू हवालदार, प्रीती तुझी माझी, रामराम गंगाराम, बोट लावीन तिथं गुदगुल्या, लक्ष्मी, ह्योच नवरा पाहिजे, आली अंगावर, नवरे सगळे गाढव, ढगाला लागली कळं, मुका घ्या मुका, कणखर आवाज, मोठे डोळे, ग्रामीण वेश, ग्रामीण भाषा आणि त्यात दादा कोंडकेसारखा अवखळ मुलगा यांच्यातील आई-मुलगा नातेसंबंध बघताना प्रेक्षक भान हरपून राहत असे, हे वेगळे सांगण्याची गरजच नाही. किंबहुना सालस, लाघवी, आपल्या मुलांची काळजी घेताना त्यांच्याबद्दल अपशब्द न बोलता फक्त मुलावर प्रेम करणाऱ्या आईचे चित्र मराठी चित्रपटाने यापूर्वी रंगवले होते. पण दादा कोंडकेंच्या चित्रपटांनी आईची ही प्रतिमाच बदलून रागात प्रेम व्यक्त करू पाहणारी, आपल्या मुलाच्या भल्यासाठी त्याला अस्सल गावरान शिव्या घालणारी आई रत्नमाला यांच्या रूपाने चित्रपटसृष्टीला मिळाली. आईच्या रूपातील रत्नमाला यांनी आईच्या बदललेल्या भूमिकेला खऱ्या अर्थाने न्याय दिला. म्हणूनच त्यांनी साकारलेली ही आये चित्रपटसृष्टीत अजरामर झाली. किंबहुना रत्नमाला यांचे दादा कोंडकेंची आये हेच नाव चित्रपटसृष्टीत रूढ झाले आणि ते आजतागायत तसेच आहे. रत्नमाला यांनी नकलाकार आणि चरित्राभिनेता म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या रवी पंडित यांच्याशी विवाह केला होता. त्यांना जयकुमार नावाचा एक मुलगाही झाला, पण त्याचा रेल्वे अपघातात मृत्यू झाला. रत्नमाला यांचे निधन चोवीस जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी झाले. असा होता ज्येष्ठ अभिनेत्री रत्नमाला यांचा चित्रपट प्रवास. तुम्हाला यांचे चित्रपट आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा.